आपले मौल्यवान वस्तू, दागदागिने, पर्स, बॅग, पिशव्या,
अरे भाऊ इथं नाही, इथं नेलं रे. अरे आमच्या लेडीज पुढे गेल्या.
नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तर कशा आहेत तुम्ही सगळे?
शाळा.
बरे? तर मी आज आलेली आहे तुळजापूरला. तुळजापूरला येण्याचं कारण आहे, तुळजापूर येरमाळ्याला येरमाळ्याला पण जायचं आहे मला, कारण की परसू विसरलेला आहे घ्यायचा.
इकडं बस स्टँड ते.
मला परसू निघालेला आहे येडाईचा, तर परसू घ्यायला आलेली आहे मी. तर म्हणलं आधी तुळजापूरच्या आईचं दर्शन करावं, नंतर मग येरमाळ्याला जावं परसू घ्यायला. तर मी एकटीच आलेली आहे, ज्योती नाही आली, तिचे पप्पा पण नाही आले. तर मी एकटीच आले दर्शनाला, परसू घ्यायला आले. आम्हा जोडी मायले
तसेच भाविक भक्तांनी लहान मुले व वयोवृद्ध भाविक चुकू शकतात, त्यांच्यावर लक्ष द्या.
गर्दी आहे तुळजापूरमध्ये. काल पौर्णिमा झाली ना, म्हणून खूप गर्दी आहे.
त्यांना मोकळे सोडू नका, सोबत ठेवावे, तुमच्या सोबत ठेवा.
तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आता. आता मी चालले आतमध्ये दर्शनाला.
लहान मुले चुकतात,
व्हिडिओ काढायला कुणीच नाहीये, मी थोडं थोडं व्हिडिओ काढते.
लहान मुले, वयोवृद्ध भाविक
हे गणपतीचं मंदिर.
चुकतात, तरी भाविकांनी त्यांना सांभाळा, त्यांची काळजी घ्या.
आई राजा उदे उदे येडसरी जा उदे उदे बोल भवानी माता की जय.
तसेच खास करून महिला.
तुळजापूरमध्ये खूप गर्दी आहे आज, खूपच गर्दी आहे. काल पौर्णिमा होती आणि आज शुक्रवार. आज खूपच गर्दी आहे. पौर्णिमा आणि शुक्रवार येण्या येण्यासाठी.
तर हे बघा, अशा प्रकारे माझं देवदर्शन झालं. कशी दिसते. कार्यक्रमाला सव्वा महिना पण नाही झाला माझ्या अजून, पण ते परसू घेण्यासाठी मी येडाईचा परसू घेण्यासाठी आलेत मी. आणि फक्त आईनं म्हणल्या फक्त माळा घेऊन जा, परडी अजून हलवली नाही, सव्वा महिन्याचा कार्यक्रम नाही झाला म्हणून परडी हलवायची नसती. मग सव्वा महिना कार्यक्रम करायच्या आधीच परसू आणायचंय म्हणून आईनं मला पाठवलंय आणि मी एकटीच आलेली आहे. कशी दिसते मी? गळ्यात तेवढ्याच्या माळा घातल्या, सोनं दिसतंय ना आईचं, सोन्यापेक्षा पण जास्त खूपच सुंदर आहे.
भाविक भक्तांना सूचना आहे, दर्शन झालेले भाविक भक्तांनी मंदिर परिसरामध्ये जास्त वेळ उभे राहू नका, गर्दी करू नका, फोटो सेल्फी काढत गर्दी करू नका.
कशी दिसते मी सांगा कमेंट मध्ये. आईचं मंदिर,
दर्शन झालेले भाविक भक्तांनी बाहेर पडावे.
परड्या वगैरे पण भरले मी, सगळे झालं देवदर्शन, मस्त झालं एकदम छान तुळजापूर.
इथे परिसरात गर्दी असल्याने चोरी होण्याची शक्यता असते, तरी भाविकांनी सतर्क राहून आपल्या जवळील
पण खूप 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 गर्दी आहे. तर येडाईचं दर्शन झालेलं आहे माझं. मी परसू घेतलेला आहे बघा, तुम्हाला परसू कसं दाखवू, परसू घेतलाय मी. आणि बघा एवढ्या शोरीमध्ये सुद्धा एवढी खूप गर्दी आहे ना, लयच गर्दी आहे. परसू पण छान भेटला मला, मनासारखा भेटला. हा माझा परसू.